नमस्कार. आपली स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे तुम्हालाही 7 नियम लक्षात ठेवायला पाहिजेत. मित्रांनो, आपली किंमत कशी वाढवायची हे आपल्यावरच असते, त्याच्यामुळे आपण स्वतःला कधीही कमी समजायचे नाही. मित्रांनो, लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर तुमची किंमत वाढवायची असेल, लोकांना तुम्हाला मान द्यावा असं वाटत असेल तर काही नियम पाळणे खूप गरजेचे आहेत व ते नियम कोणते आहेत, चला तर मग आता आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही काय करता, काय आहात किंवा काय करणार आहात हे नेहमी लोकांपासून लपवून ठेवायचे आहे. कारण तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाही तर लोक तुम्हाला हसतील आणि हा फक्त बोलका पोपट आहे असं म्हणतील. लोकांना तुम्ही काय करणार आहात ते सांगण्याची अजिबात गरज नाही. त्यांना त्यांचा गैरसमजात राहू द्या. लोकांशी बोलताना मोजून वापरून बोला. बुद्धिमान लोक कधीच कामापेक्षा जास्त बोलत नाहीत, वायफळ बडबड करत नाहीत, व्यर्थ बोलण्यात वेळ वाया घालवत नाहीत. नेहमी बोलताना संयम ठेवायचा आहे. गरजेपेक्षा कमी बोला. गरजेपेक्षा जास्त केलेली बडबड सरतेशेवटी आपल्याला मूर्ख ठरवते. कारण अति बोलण्याच्या आघात आपण एखादा का होईना हास्यास्पद विधान करून जातो. या उलट जर तुम्ही शांतपणे विचार करून कमीत कमी बोललात तर लोकांवर एक वेगळी छाप पडणार आहे. तुमच्या कमी बोलण्याने समोरचा गोंधळून जातो आणि काही न बोलून जातो. त्याची कमजोर बाजू आपल्या लक्षात येते. स्वतःची इमेज म्हणजे प्रतिष्ठा जपा. या इमेजवरच अनेक गोष्टी अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे अवलंबून असतात. लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी ती ऊर्जा जरुरी असते, ती या प्रतिष्ठेतूनच येत असते. स्वतःची इमेज अशी बनवा की तुमची चेष्टा मस्करी करताना एखाद्याला 10 वेळा विचार करावा लागेल. इमेज अशी तयार करा की तुमचे राहणीमान, तुमची श्रीमंती, तुमचे बोलणे आणि तुमचे काम या 4 गोष्टी तुमची इमेज तयार करतात. म्हणूनच राहणीमानसुद्धा. मेहनत करा, पैसा कमवा, बोलताना शब्द मोजकेच वापरा, प्रभावी वापरा आणि कायम प्रामाणिकपणे काम करा. आयुष्यभर कमवलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळवू नका. म्हणूनच कोणतेही चुकीचे काम कधीच करू नका ज्याने तुमची इमेज खराब होईल. लोक तुम्हाला जसे पाहतात तशीच त्यांची प्रतिमा बनत असते. यासाठी राजासारखं जगा, राजासारखं काम करा आणि लोकांसमोर स्वतःला राजासारखं दाखवा. स्वतःला कमी समजू नका. इतरांसमोर स्वतःचे दोष प्रकट करू नका. संधी मिळेल तेव्हा लोकांना तुमच्यातील प्रतिभा आणि गुण दाखवून द्या. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला कमी समजू नका. जोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर सगळी दुनिया विश्वास ठेवते. जर तुम्हाला लोकांकडून मान हवा असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून वागायला शिका. तुम्ही कायम अवेलेबल असाल तितकेच लोक तुम्हाला कमी किंमत देतील. तर मित्रांनो, हे नियम तुम्ही जर समजून वागलात तर तुम्हाला आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट कधीही कमी भासणार नाही. धन्यवाद.